रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंढरीची वारी आहे माझे घरी आणि कण करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवाशी, गाईन अहर्निशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. 6 तारखेला आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी निमित्त लाखोच्या संख्येने भाविक भक्त आपल्या विठोबाच्या चरणावरती दर्शन घेण्यासाठी आतुरलेले आहेत आणि सर्वांच्या मुखामध्ये एकच नामघोष आहे, तो म्हणजे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा नामघोष करत करत सर्व वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी अगदी आतुरतेने पंढरीकडे रवाना झालेले आहेत. इतका मोठा पाऊस येतो आहे नाही का, अनेक असंख्य अडचणीतून आपल्या विठुरायाला भेटण्याची जी मजा आहे, जी आवडी आहे, ती अगदी भाविकांच्या मनामध्ये हजारो लाखो वर्षापासून या वारीने निर्माण केलेली आहे. अशी ही पंढरीची वारी प्रत्येकाच्या मनामनामध्ये उमटलेली आहे आणि त्याच निमित्ताने आज मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता आपण आपल्या मुलांच्या शाळेमुळे किंवा आपल्या स्वतःच्या नोकरीमुळे किंवा काही कामकाजामुळे आपण वारीला जाऊ शकत नाही, ही खंत प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये असतेच नाही का. आता ज्या गृहिणी आहेत किंवा ज्यांना लहान मुलं आहेत यांना वारीला जाता येत नाही, मग आता आपण देवाची भक्ती करायचीच नाही का? इतके जण नाही का, इतके मोठे वारकरी वारीचा आनंद घेत आहेत, मग विठुरायाच्या चरणावरती लीन होण्यासाठी तोच भाव आपल्या मनात निर्माण करून आपण जर घरच्या घरी थोडीशी, अगदी थोडीशी 5 मिनिटाची दररोज सेवा केली तर तो पांडुरंग परमात्मा आपल्यावर प्रसन्न होणार नाही का? अवश्य होईल. तर भगवंताला प्रसन्न करायचं असेल, जरीही आपण वारीला गेलो नाही तरी घरच्या घरी देवानं आपल्यावरती प्रसन्न व्हावं ही जर अपेक्षा एखाद्या भाविकाच्या मनात असेल तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये लड्डू गोपाल तर असतात, काहींच्या घरामध्ये छोटे असतात तर काहींच्या घरामध्ये थोडेसे अगदी मोठे असतात. तर या लड्डू गोपालाची सेवा आपल्याला 6 तारखेपासून तर पुढच्या कामिका एकादशीपर्यंत म्हणजेच 21 जुलैला जी एकादशी आहे तिथपर्यंत का होईना, म्हणजे 15 दिवसाची जरी आपल्या हातून सेवा झाली तरी सुद्धा माझा पांडुरंग परमात्मा, माझा कृष्ण कन्हैया आपल्यावर प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही, हे नक्कीच आहे. मग सेवा कशी करायची? तुम्ही म्हणाल ताई आम्ही तर दररोजच सेवा करतो.
हो, आपण दररोज सेवा करतो, पण ही थोडी सेवा वेगळी करायची आहे. वेगळी म्हणजेच काय करायचं आहे, आपण जी नित्यनेमाची पूजा वगैरे करतो ती तर आपली सुरूच ठेवायची आहे, पण या 15 दिवसामध्ये अगदी विठुरायाचं साक्षात दर्शन आपल्याला व्हावं अशी जर तळमळ असेल, अंतकरणातून मनातून इच्छा असेल तर त्यांच्यासाठी एक तुलसी अर्चन नावाची एक पूजा आहे छोटीशी, ती आपल्याला सांगणार आहे. अगदी मोठं काहीच करायचं नाही, आपल्या प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस आहे. तर आषाढी एकादशीपासून म्हणजेच 6 जुलैपासून तर पुढची जी छोटी आषाढी म्हणतो त्या छोट्या आषाढी एकादशीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. ज्यांना जमेल त्यांनी ही सेवा नक्की केली पाहिजे, ज्यांना नाही जमेल त्यांनी 5 दिवसाची का होईना, 7 दिवसाची का होईना ही सेवा, तुलसी अर्चनाची सेवा आपल्याला करावायची आहे. तर यासाठी काय लागेल, लड्डू गोपालची मूर्ती आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आहेच आहे. तर सकाळी उठून अगदी 6 वाजता ही जर आपण सेवा केली, फक्त 15 दिवसाची सेवा आहे, 6 वाजता उठून नाही का सगळं नित्यकर्म आटोपून बरोबर 6 वाजता, आता 5 वाजता बऱ्याच जणांना शक्य नाही म्हणून 6 वाजता सगळेजण आपण उठतोच उठतो, तर 6 वाजता उठून आपलं सगळं काही नित्यकर्म आटोपून आपल्या तुळशी मातेकडे जायचं आहे, तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि त्यांना म्हणजे विनंती करायची आहे की हे तुळशी माते, आजपासून तुमच्या मनात जितक्या दिवसाची सेवा असेल तितक्या दिवसाची, 11 दिवस असेल, 15 दिवस असेल नाही का, पूर्ण आषाढ महिन्याची सेवा जर कुणाला करायची असेल तर तितक्या दिवसासाठी हे तुळशी माते मी तुझं जे पानं आहेत नाही का तुळशीचे, तुझे जे पानं आहेत मी तुझ्याच पानाला भगवंताच्या चरणारविंदी समर्पित करून माझं कल्याण करून घेऊ इच्छिते किंवा इच्छितो असं विनंती करायची आहे. आणि मग प्रत्येक दिवशी 108 पानं तुळशी मातेचे तोडायचे आहेत. आणि आपले जे लड्डू गोपाल आहेत छोटेसे, तुमच्या घरामध्ये विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. पंचोपचारे अभिषेक करायचा आहे आणि हे पूजन फक्त पहिल्या दिवशी करायचं आहे. तुळशी मातेला सुद्धा विनंती पहिल्याच दिवशी करायची आहे, म्हणजेच एकादशीच्या दिवशी, आणि तिथून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तर काहीच नाही, अगदी छोटीशी सेवा आहे. प्रत्येक तुळशीचं पान लड्डू गोपालाच्या चरणारविंदी समर्पित करताना आपल्याला 2 मंत्र म्हणायचे आहेत. आता 2 पैकी एक जरी मंत्र आपण म्हटला तरी सुद्धा चालेल. प्रत्येक तुळशीचं पान समर्पित करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 108 पानं वाहून झाल्यानंतर ते पानं दिवसभर चरणावरती तसेच राहू द्यायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी ते पानं समर्पित म्हणजे विसर्जित करायचे आहेत. जे समर्पित केलेले आहे चरणावरती लड्डू गोपालजींच्या, ते पानं विसर्जित करायचे आहे, म्हणजे कुठेतरी मोकळ्या जागेमध्ये तुम्ही ते नेऊन ठेवायचे आहेत. आणि जर तुम्हाला त्याचा काढा वगैरे करायचा असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. आता हल्लीच्या दिवसामध्ये पावसाचे दिवस आहेत आणि काढा करण्यासाठी जे तुळशीचे पानं आहेत ते अतिशय मौल्यवान आहेत, त्याचा सुद्धा तुम्ही त्यामध्ये उपयोग करू शकता. मग आता हा एक मंत्र झाला आणि दुसरा एक मंत्र आहे ज्यांच्यावरती खूप मोठं संकट असेल नाही का, आता कोर्ट कचेरीचं संकट असेल, त्यानंतर आता संकट म्हटल्यानंतर अनेक असतात, तर तुमच्यावर कुठल्याही प्रकारचं जर संकट असेल, घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीच्या अगदी चांगलं होण्याच्या इच्छेने तुम्ही हे तुलसी अर्चन करू शकता. त्यांच्यासाठी हा एक मंत्र आहे जो सगळ्यांच्या परिचयाचा आहे. प्रत्येक पान समर्पित करताना काय म्हणायचं आहे? कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. या मंत्राचा जप करून 108 पानं लड्डू गोपालजींच्या चरणारविंदी किंवा आमच्या विठोबाचे जी मूर्ती आहे आपल्याकडे त्यांच्या चरणारविंदी समर्पित करायची आहे. आणि त्यानंतर आपली जी इच्छित मनोकामना आहे ती सुद्धा सांगायची आहे. कारण आता कुठलंही कार्य असो, कुठलीही पूजा, कुठलीही साधना, कुठलाही जप आपण बिना कार्याचा करत नाही. फायदा असेल तरच आपण देवाची सेवा करतो नाही का. कारण मनुष्य हा कसा आहे तर फायदाच पाहणारा प्राणी असल्यामुळे तो अगदी कमी लोक आहेत भगवंताची निस्सीम भावाने सेवा करतात, कुठल्याही प्रकारचा स्वार्थ त्या सेवेमध्ये नसतो. निस्वार्थ भावनेने सेवा करणारे खूप थोडे आहेत. पण आपण प्रापंचिक असल्यामुळे आपल्याला कुठल्या तरी प्रकारची अपेक्षा असते, आस असते, भगवंताने माझ्यावरती ही कृपा करावी, अशा अशा पद्धतीचं माझं काम व्हावं म्हणून आपण ही पूजा करू शकतो, तरी सुद्धा चालेल. आणि ज्यांच्याकडे नाही का, ज्यांच्या जीवनात कुठल्याही प्रकारची काळजी नाही, टेन्शन नाही, संकट नाही, त्यांनी जर ही पूजा केली तर हा आपला मोक्षाचा मार्ग सुलभ होणार आहे. अगदी सुंदर सेवा आहे. रोजचे जे तुळशीचे पानं आहेत ते तुम्हाला जर नसतील लागत तर ते मोकळ्या जागेमध्ये नेऊन ठेवा, काही हरकत नाही. किंवा वाळवून जरी ते ठेवले आणि त्याच्यानंतर होम केला, घरामध्ये आपण जो होम करतो नाही का दररोजचा नित्यनेमाचा, त्यामध्ये सुद्धा ते समर्पित केले तरी सुद्धा चालेल. पण फक्त ते जे समर्पित केलेले आहेत भगवंताला तुळशीचे पानं, त्याचा अपव्यय होता कामा नये, कुणाच्या पायाखाली ते पानं येऊ नये, एवढी मात्र आपल्याला दक्षता घ्यायची आहे. महिनाभर ही सेवा केल्यानंतर पुन्हा एकदा लड्डू गोपालजींचा आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि नंतर त्याच्यानंतर आपला जो नित्यनेम आहे तो आपल्याला सुरू ठेवायचा आहे. बस एवढी छोटीशी सेवा आहे. तुम्ही जर ही सेवा केली तर याने अनेक प्रकारचे फायदे आपल्या जीवनामध्ये मिळणार आहेत, अनेक प्रकारचे लाभ आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाहीत. याने काय काय होईल तर या उपायाने तुलसी अर्चन केल्याने तुमच्या जीवनातील जे काही संकट असतील ते भगवंत दूर केल्याशिवाय राहणार नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या लेकरांना, आपल्याकडे मुलं तर असतातच असतात, तर मुलांना जर हे तुलसी अर्चन करायला लावलं तर त्यांचा जो बुद्धी अंक आहे नाही का, बुद्धी आहे ती वाढायला सुरुवात होते आणि भगवंताची त्यांच्यावरती कृपा होते. तसेच लहान मुलांच्या आरोग्यासाठी सुद्धा ही सेवा करणं अतिशय उत्तम ठरतं. म्हणून तुम्ही कोणत्याही कामासाठी ही सेवा करू शकता. अगदी 15 दिवसाची सेवा आहे. फक्त या दिवसामध्ये तुम्हाला नॉनव्हेज वगैरे खायचं नाही. आणि आता आषाढ महिना लागल्यानंतर सगळे देवदेवतांनाच म्हणजे आपण देवदेवच करत असतो नाही का, तर या महिन्यामध्ये कुणीही नॉनव्हेज वगैरे खात नाही, मदिरा पान कुणी करत नाही. तसेच आपल्या कुळदेवतेची सुद्धा आपण या महिन्यामध्ये सेवा करतो. याच्यावरती आपण वेगळा व्हिडिओ तयार करणार आहोत. तर हे लड्डू गोपालजींच्या चरणावरती तुलसी अर्चन करणं अतिशय सोपं आहे, ही सोपी सेवा आहे. तुम्ही एकदा नक्की करा आणि तुम्हाला जे काही समाधान प्राप्त होईल, आजपर्यंत जेवढ्या सेवा केल्या त्याच्या दुप्पट तुम्हाला समाधानही प्राप्त होईल आणि भगवंताची कृपाही मिळेल आणि तुम्हाला जो लाभ मिळणार आहे तुमच्या जीवनामध्ये तो तर न सांगण्यासारखा आहे. जेव्हा ही सेवा कराल तेव्हाच तुम्हाला अनुभव घेता येईल. म्हणून नक्की सेवा करा आणि लड्डू गोपालजींची, कृष्ण कन्हैयाची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.